नागपूरमध्ये ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ करणारा मोठा बनावटगिरीचा प्रकार समोर आला आहे. गुडनाईट कंपनीच्या नावाने बनावट लिक्विड विक्रीस आल्याची माहिती मिळताच कंपनीच्या प्रतिनिधींनी पोलीस आयुक्ताकडे अधिकृत तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून गुन्हे शाखेने युनिट क्रमांक तीनच्या मार्गदर्शनाखाली मोठी मोहीम हाती घेतली. गणेशपेठ, पाचपावली, लकडगंज आणि जरीपटका या भागातील किराणा दुकानावर पोलिसांनी छापे टाकले. या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर डुप्लिकेट गुड नाईट लिक्विडचा साठा आढळून आला. पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त करून संबंधित दुकानदारांवर कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. संबंधित प्रकरणाचा पुढील तपास गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक तीनचे पोलीस निरीक्षक aniltaksande यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नागपूरमध्ये आणखी अशी बनावट उत्पादने विक्री होत असल्याचा संशय असून लवकरच आणखी कारवाई केली जाणार आहे. बाजारात बनावट उत्पादने मोठ्या प्रमाणावर विकली जात आहेत. ग्राहकांनी अशी उत्पादने खरेदी करताना सतर्क राहावे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. यामध्ये मोठे रॅकेट कार्यरत असल्याचा संशय आहे.
गुड नाईट का चे जे आपलं मच्छर मारण्याचे जे रिफिल असते त्याबाबत बरेच त्या कंपनीला कंप्लेंट होती की ती गुड नाईटची रिफिल लावल्यानंतरसुद्धा मच्छर जे आहे जात नाही, त्याच्या आजूबाजूलाच फिरतात. त्या अनुषंगाने त्यांचे जे एजन्सीचे लोकं होते ते नागपूरला आले, त्यांनी सर्वे केला तर बरेचशा दुकानात त्यांना जे गुड नाईटचे रिफिल आहेत त्या डुप्लिकेट असल्याचे आढळले. त्या अनुषंगाने ते वरिष्ठांना भेटले. वरिष्ठांच्या आदेशान्वये आम्ही गणेशपेठच्या हद्दीमध्ये, पाचपावलीच्या हद्दीमध्ये आणि लकडगंज पोलिसांच्या हद्दीमध्ये तसेच जरीपटका पोलिसांच्या हद्दीमध्ये सुद्धा ठिकठिकाणी एकाच वेळेस रेट मारल्या. एकूण पाच दुकानात रेट मारल्या व असा भरपूर पंचवीस ते तीस हजाराचा माल आम्ही जप्त केला. त्याची कंपनीच्या लोकांनी शहानिशी के शहानिशा केली असता तो माल हा डुप्लिकेट होता आणि तो मग आम्ही जप्त करून कॉपीराईटप्रमाणे विभिन्न पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हे दाखल केले. आरोपीवर माल आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिले. पुढील तपास चालू आहे. यामध्ये जे गुड नाईटच्या कंपनीचे जे एजन्सीचे जे लोकं आले होते त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना भरपूर कंप्लेंट होता की बा हा मच्छरमुळे जे सध्या डेंग्यू आणि मलेरियाचे जे सध्या रोग चालू आहे मच्छरामुळे आणि गुड नाईटचे रिफिल लावूनसुद्धा ते जात नाही आहे. हा एक मानवतेच्या दृष्टीने सुद्धा फार महत्त्वाचा प्रश्न होता, कारण की जे मलेरिया किंवा डेंग्यू सध्या जे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे ते सुद्धा बंद होण्याच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. सर्वांना दुकानदारांना आव्हान आहे की अशा प्रकारे डुप्लिकेट माल ठेवून लोकांच्या जीवितहानाशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. असं काही पुन्हा आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आमचे आव्हान आहे. सदरची कारवाई आमचे माननीय पोलीस आयुक्त सर आणि आमचे D C P Makhanikar sir आणि आमचे युनिट तीनचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे मार्गदर्शनात केलेली आहे.